गोंधळ ललू नाही ना बेटा, ललू नाही ना. गोंधू तुला भूत लागले का भूत? हा, मी आणतो ना दूध तुला प्यायला, दूध आणतो ना प्यायला बेटा. ललू नाही ना, ललू नाही ना बेटा. गोंधू ललू नको ना बेटा, ललू नको ना. मी आणतो ना दूध, दुधाची लाईन लावतो ना मी आता एकदा. गोंधू ललू नाही ना बेटा, ललू नाही ना. मोठे बाबा येते ना दूध घेऊन, मोठे बाबा येते ना तुझं दूध घेऊन. म्हणतो गोंधू ललू नाही ना, ललू नाही ना बेटा, ललू नाही ना. भूत लागले तुला भूत. गोंधू ललू नाही ना बेटा. मोठे बाबा येऊ लागले तुझे, मोठे बाबा दूध घेऊन राहिले, दूध मोठे बाबा येऊ राहिले तुझे. ललू नाही, ललू नाही बेटा. गोंद्या तर हसते, ललते ललते. हा लय तापतल है बेटा, तू लय तापतल है. हा बाबाला ललित तू ललित लदे हातात लदे ललत महा दोंद्या दोंद्या बेटा. उका काका येऊ लागला तुझा दूध घेऊन. तुला दूध पाहिजे का? तुझा काका येऊ लागला बेटा. तू बेटा ललू नाही बेटा, तू लल्ला तर वाघोबा येते लत्तत हातात. हा गोंदू बेटा येऊ लागला उका काका. तू बेटा नाटकं करू नाही, तू नाटकं करीतो का लालाचे? हा नाटकं करीतो का तू? हा तुझा उका काका येतो ना दूध घेऊन. मा गोंद्या लय उताल है, लय तापतल है बेटा, लय तापतल है का तू? लदे ललतो लगे हातात. हा गोंदू गोंदू उठत आता येतो तुझा दूध देऊन, दूध देऊन येऊ लागला तो. अरे बा गोंद्या कोण रडू राहिला? हा गोंद्या कोण रडू राहिला सांगा बरं, का कोण रडू राहिला गोंद्या? अरे बा त्या दुधाची लाईन नाही ना, गोंद्याला दूध पाहिजे ना. हा दुधाची लाईन लावावं लागते बाबा काहीतरी. हा गोंद्याला लय दूध लागू राहिलं, आता मोठा मोठा होऊ राहिला तसं तर त्याला दूध जास्ती लागू राहिलं ना, त्याची लाईन लावावं लागते दुधाची. हा दाबून भूक लागते गड्या, त्याला दूध पाहिजे गड्या. आणि एक तर ती उखाची बायको बी येऊन राहिली ना, तिनं कपडे गिपडे धुतले असते, त्याला सांभाळलं असतं आणि मी दुधाची लाईन लावली असती, पण ती उखाची बायको पण येऊन नाही राहिली ना. मग आता कसं करू, लय आला चक्कर आला आता. हा लय मोठा चक्कर आला. मी आता पाहतो, आता त्याला सांभाळायला कोणी नाही ना, नाही तर मी दुधाचं पाहिलं असतं इकडे तिकडे जाऊन. हा गेलो असतो त्याच्या घरी दुधासाठी, पण त्याला सांभाळायला कोणी नाही इथं बुडे बा. नाही सांभाळले लेकरू तर शांत राहतं. हा नाही तर मी पाहिलं असतं दूध इकडे तिकडे जाऊन. हा पण आता त्या इथं सांभाळायलाच कोण नाही ना. ती उखाची बायको पण येऊन नाही राहिली. त्याच्या काहीतरी किरकिरी घरात, आता ते आपल्यामुळे त्याच्या घरामध्ये किरकिर सुरू झाली. हा आता याला आपल्याला सांभाळावं लागतं. हा मी तू <clears throat> हा दुधाची लाईन लावावंच लागेल बरं, नाहीतर लेकरू सुकून जाईल बरोबर, सापळाच होईल. एखादी काय करा, एखादी 5-25 हजाराची गाय घेऊन टाका. हो ना, ते गाईमुळं की दूध भेटन लेकराला. हां तुम्ही एखादी गाय घेऊन टाका बुडे बा.
काय मी दुधाची लाईन लावतो ना, पण आता ह्या लेकराला सोडून कसं मी दुधाची लाईन लावू? मी दूध पाहतो ना, पण आता याला सांभाळायला कोणी पाहिजे ना. याला सांभाळलं तर मी जाईन तिकडं आणि पाहिन दूध, पण याला सांभाळायला कोणी नाही घरी. मग आता याला सांभाळायला पाहिजे. आलं उकाची बायको आली तर मी दुधाची लाईन लावीन, पण ती बी येऊन नाही राहिली ना. मग आता कसं करू गड्या, डोकंच काम करून नाही राहिलं मला, भिन झालं डोकं सगळं. पोराला सांभाळायला असेल कोणी, मी एका दिवसात लाईन लावतो दुधाची, हा, एका दिवसात. पण याला आता सांभाळायला कोणी नाही इथं, सांभाळायला कोणी नाही ना. हां, कसं करू बरं, सांग बरं बुडे बा, कसं करू सांगा ना. हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका गोंड्याचं, मी सांभाळतो गोंड्याला. तुम्ही गावामध्ये जा आणि दुधाची लाईन लावा. हा, मी गेला असतो पण मी गावामध्ये ओळख नाही, ओळख नाही मला कोणी देणार नाही दूध. पण तुमच्या सगळ्या गावामध्ये ओळखीचे, तुम्ही दूध घेऊन या. मी तोपर्यंत ह्या गोंड्याला इथं सांभाळतो, तुम्ही या एकदा दूध घेऊन जा बरं तुम्ही बुडे बा. करतो बुडे बा, मी आता दुधाची लाईन लावायला जातो. पहिले उकाच्या घरी जातो, मग उकाची बायको इथं आली की लेक गोंड्याचं तोंड गिंडून काही बाळा तिकडे ते धुईन, मग मी लाईन लावतो दुधाची, थोडं त्याला बी हे होईल. हां, मग असं केलं ना तर मग दुधाची मी लगेच लाईन लावतो दुधाची. दूध भेटलं की शांत होईल पोरगा. हां, तो इथं थांबा जरसं मी <coughs> बरं बरं, तुम्ही काय करा, तुम्ही जा, तुम्ही थांबतो इथं गोंड्याजवळ, तुम्ही लावा दुधाची लाईन, जा बरं तुम्ही. हा पोरगा कल्लाच करते ना, कल्लाच करू राहिला पोरगा, कल्लाच करू राहिला ना, हो ना, कल्लाच करतो ना तो. बुडे बाप, पोरगा कल्ला करणार नाही काय, त्याला दूध नाही काय नाही, त्याच्या पोटात काही नाही ना, मग ते कल्ला करणार काय करणार आहे सांगा बरं तुम्ही. बा लेकरू कल्ला करतेच भूक लागली की, त्याच्या पोटात काही नसलं तर कल्ला करणार ते कसं सांगणार आहे मला काय पाहिजे म्हणून, दूध पाहिजे काय पाहिजे म्हणून. हां, ते कल्ला करीनच ना, कल्ला करणारच ना ते. काय बुडे बा, एकट्याची एक लाईन झाली ना, मी जातच होतो गाय पाहायला, पण आता याला इथं सांभाळायला कोण नाही ना. हां, सांभाळायला कोण नाही. मी एका याच्यात लावली असते त्याची दुधाची वाट, हां, लगेच गेलो असतो बाहेर गावामध्ये ते दूध भेटलं आणलं असतं मी त्याला पाजण्यासाठी, पण आता इथं याला सांभाळायला कोणी नाही ना, काय करा बुडे बा. हां, असं मग डोकंच काम करून राहिलं काही लगे. बुडे बा, ही काय मोठी गोष्ट आहे का? मी वागवतो त्याला इथं, मी सांभाळतो त्याला. हां, तुम्ही जा दुधाची लाईन लावा, जा बरं तुम्ही पहिले जा दुधाची लाईन लावा, जा बरं पटकन तुम्ही, आणि दुधाला दूध घेऊन या लेकराला, जा बरं. मी जातो आता आणि दुधाची लाईन लावतो, तुम्ही थांबा इथं आता, मी जातो आता. गोंद्या मोठे बाबा लहाने बाबा, गोंद्या गोंद्या मोठे बाबा लहाने बाबा, तुझे लहाने बाबा आहे मी, लहाने बाबा. मोठे बाबा गेले दूध आणायला, दूध आणायला, मोठे बाबा मी तुझा मोठा बाबा आहे, लहाने बाबा मोठे बाबा. पोरग हे येवन इकडे, हां येवन पोरग आहे ना. हा, कमली माझ्याजवळ होती ना, मज पोरग आहे नाही, मज पोरग आहे, मज आहे ना, माझ्या तोंडावर गेलो पाहा ना ते. हां, माझ्या तोंडावर येते. हां, वाघवाला गळ्यात पडलं मोठं डॅनीच्या, पण मला वाघवाला तर मी आहे ना. हां, म्हस आहे ना ते, मह बीज आहे ना ते, मह बी बी. हां हां, मला मह पोरगं पाहायला भेटलं रे बाबा. हां, पोरगं आहे रे बाबा आपलं. हा, महा तोंडावर तोंडवाळा महा आहे, कलर महा आहे, चमचम करतं, लसलस करतं.
माझ्याजवळ होती, माझ्याजवळून तिला दिवस गेले होते कमलीला. हा महच येते महच पोरग हे गोंद्या महा आहे महा. गोंद्या गोंद्या मी तो हा पप्पा आहे, पप्पा आहे. दानी तो हा पप्पा नाही, पप्पा नाही. मी तो हा ओरिजिनल पप्पा आहे, ओरिजिनल पप्पा. गोंदू बेटा मी ओरिजिनल पप्पा आहे, तो हा ओरिजिनल. गोंदू मी तू पप्पा आहे. अरे नको रे बापा, इथं कोणा ऐकलं तर रिकामं कडन आपत आपल्या गळ्यात बापा. हा हा लांबून लांबून पाहायचं आपला पोराला आपण. हा आणि तुला वागवून द्यायचं डॅनीला. हा डॅनी लय हे मग. हा डॅनी काढीत मग पिशार. हा मग पळण आपल्या गळ्यात. हो लांबून लांबून पाहायचं आणि चाललं जायचं. हा पोराला तुला माहिती आहे मला माहिती आहे, हे आपलंच लेकरू, हे सांभाळायला काय हरकत आपल्याला, काहीच हरकत नाही ना. हा गोंद्या गोंद्या अरे गोंद्या बेटा हा भूक लागली, भूक लागली तुला, भूक भूक लागली गोंद्या तुला भूक. हा दानी बदा गेला दूध आणायला आणि ओरिजिनल पप्पा तुझ्याजवळ आहे, डुप्लिकेट पप्पा गेला दूध आणायला, आम्ही तुझ्याजवळ आहे.
उघडे उखा उखा अ वहिनी वहिनी व.
अवघडे आलं गडे, हे दुःख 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 आलं. हा आलं आलं गड्या. हे तुमचा मित्र आला, पाहा त्याला तिकडे. हा आता मी जाणार नाही बरं पोर वागवायला, मी तुम्हाला स्पष्ट सांगते आता. आता मी जाणार नाही बाई. हा मला आता करू कडलं मी ते पोरं वागवू, हा कडलं वागवू, हा सांगा ना तुम्ही. हा हे असं नाही ना, आता मी करू केलं 2-3 महिने मी त्याच्यावर, आता किती दिवस करू सांगा मी तुम्हाला, सांगा ना. हा किती दिवस करू ते त्याला तिकडे सांगा, तिकडे जा म्हणून. मी करणार नाही आता, मी जाणार नाही तिकडे आता. हा जरा म्हटलं मला हे लेकरं वागवा, तुम्ही वागवणार नाही होता. हा तुम्हाला मी स्पष्ट सांगते. हा तो तुमचा मित्र तिकडे झाला त्याला चुलीत. हा आता बस झालं त्याचा इकडे लाड आता. हा मी बिलकुल वागवणार नाही मला पोराला त्या. हा तुम्ही त्याला घेऊन जा बाई तिकडं. हा मला तुम्ही आता त्रास द्यायचा नाही, मला महज होत नाही. आणि त्याचं कवर करू मी सांगा बरं. हा लेकराचे दूध धाक कसं कवर करू? आता केलं मी 4-5 महिने, आता मी नाही करणार बाई. आता माझे हातपाय दुखते सगळे. हा सगळे माझे सगळं दुःख अंग दुखतंय त्याच्यामुळं. स्पष्ट सांगा, हा मी याच्यानंतर करणार नाही. तेवढं डंगरे माहीत मला नादी लागतं लागत ते करा वहिनी करा वहिनी. तुम्हाला मी स्पष्ट सांगते, आता मी तो पुढे करणार नाही. कवर कडलं करू मी त्याचं काम, ते कवर करू करू. हा त्याचे हात कवर करू त्या लेकराचे मी. हा आता केलं मी 2-4 महिने, आता करणार नाही. तुम्हाला मी स्पष्ट सांगते. हा त्याला तिकडे नेऊन घाला कुठं. हा मला आता मला बेजार करू नका. हा माझे सगळे हातपाय दुखते सगळे. हा करू करू आता माझा जीव मला सांभाळायला जात नाही. हा इथलं ह्या घरातलं करा, त्या घरातलं करा. हा कडलं करू करू ते पोराचे हातपाय सांगा. हा आता मी सांभाळणार नाही बिलकुल, ते पाहणार नाही त्याच्याकडे. हा त्याला वागवणार नाही मी आता.
तो बाहेर बाहेर ऐकतो ना तो. हा ऐकतो ना, असं बोलू नको ना तू. हा तू बोलू नको ना तू, माझा दोस्त आहे तो, गाण दोस्त आहे मला तो. हा तो माझा दोस्त आहे, गाण दोस्त.
या मायामुळं या दोघांमध्ये भांडण लागू राहिली बाबा. काय करावं काय नाही आता. हा वहिनी बी अशी करू राहिली, भांडणं करू राहिली भांडणं. हा दोघं मायामुळं या घरात भांडणं करू राहिली. हा काय काय चला बाबा. काय परिस्थिती आली? अरे या मायामुळं या दोघांमुळे वाद होऊ राहिले ना, वाद होऊ राहिले. काय करावं बाबा? चला बाबा इथून चला, आपल्यामुळे या दोघांमध्ये वाद नको रे बाबा. हा चला चला. पोराला वागवायला दुसरी बायको करू करू बाबा. या मायामुळं या दोघांमुळं वाद होऊ राहिले दोघांमुळे. आता मला असं वाटतं की दुसरी बायकोच करावं पोरं वागवण्यासाठी. हा दुसरी बायको. हा काय आता एकदाची किटकिटच मिटून जाईल ती.
त्याने बुड्याला तुम्ही सांगा स्पष्ट बाई की या आता माझ्या घरी यायला नका. हा आता कमलाबुडी वागवणार नाही पोराला, हा सांभाळणार नाही. हा तुम्ही त्याला स्पष्ट सांगा, नाहीतर मी आता हो मी आता मी सांगतो त्याला स्पष्ट जाऊन बाहेर. हा तुम्ही बाहेर जाऊन सांगा त्याला. वागवा लेकराला, वागवा लेकराला, मी आपण आता वागवणार नाही त्या लेकराला.
बोलू नको ना तू, असं बोलू नको ना. अरे दर्शिक काही माणूस की अरे तो बाहेरच बाई ना. अरे माझा दोस्त आहे, गाण दोस्त आहे तो. हा तो बाहेरच बाहेर ऐकतो ना तो. अरे बाबा तू असं बोलू नको ना.
आवाज देऊ राहिला बाहेरून आणि तुम्हाला आतमध्ये झोपू राहिली, आतमध्ये झोपू राहिली. ते बरोबर आहे मला सांग बरं, बरोबर आहे का?
बाहेर उभा तुम्ही काय करू बाई? काय करू? मी का पूजा करू तुमची? का त्याची पूजा करू? काय करू सांगा ना. मी कडलं बाबू ते पोरगं, कडलं बाबू. सांगा ना बाई, सांगा ना तुम्ही. असंच आहे. हा, मी बिलकुल वागवणार नाही, त्याला स्पष्ट सांगून द्या तुम्ही. हा, मी बिलकुल वागवणार नाही आता. हा, माझे हातपाय दुखते सगळे इथं आणि तुम्ही येऊन तर सांगता सांगता त्याला. कमली सोडून गेली की मी काय करू? तिच्या हवाले करून द्यायचं पोरगं, पण ह्या बुड्याला कडे नाही जास्त पोरं वागवायचं. वाग मग आता. स्वतः तर काही होत नाही, दुसऱ्याकडून करून घेतो. कडे तर मग कर मग मला आता. हा बाई.
ते लेकरू केलं होतं ना पा, त्याच्या मस्ती मारून गेलं होतं ना, पण ती कमली गेली ना सोडून त्या पोराला. मग काय करतो सांग ना. मग आला ना, वापस आला ना ते पोरगं, मग डॅनीला सांभाळावं लागलं ना. आम्ही काय केलं होतं ना सगळं. मग चालली गेली ना ती माधरचोद आणि कमली माधरचोद. हां, तिला गेली, तिला लेकराचं वाटलं नाही काही तिला, ती दिली आणि टाकून गेली निघून. माझा दोस्त आहे तो, हा दोस्तच बायको वागवलं तर काय फरक पडत नाही ना. हा माझा दोस्त आहे, गांड दोस्त आहे तो, तो पुन्हा तो बाहेर बोलू राहिले मला आतमध्ये, तू ऐकू राहिला बाहेरून, हा ऐकू राहिला ना.
मला वाटते ना तुम्ही तिकडे राहा आणि ते पोरगं दोघं जण वागवा. मला काही सांगायचं नाही, इकडे बिलकुल यायचं नाही, तुम्ही तिकडे राहायचं. वागं वागं पोरं काय तुम्हाला लावलं तुम्ही असं? काय तुम्हाला तुम्ही जा, तुम्ही वागवा तिकडे पोरं, मी वागवणार नाही.
दोघांचे भांडणं झाले बाप्पा. हां, दोघांचे मायामुळं भांडणं झाली ना, चांगल्या घराचं सत्यानाश होऊ राहिला ना. हां, मायामुळं दोघांमध्ये भांडणं आहे ना, मीच बदमाश आहे, डॅनी बदमाश आहे ना. हां, चला बापा इथून चला, या दोघांमध्ये आपल्यामुळं भांडणं नको बापा. चला चला इथून निघून चला बापा. मला लेखन होतं ना, हां, मला लेकरं पैदा करायचं लेकरं कमली पटवली, हां, कमली पटवली, तिला घरी आणलं, हां, तिला डिलिव्हरी केली. मला लेकरं होतं ना, ह्या मायामुळं या दोघामुळं भांडणं आहे ना बाबा, या घरात भांडणं आहे ना. हे बदमाश तुम्ही आहे ना, बदमाश म्या जायला पाहिजे गाव सोडून, तर याला त्रास द्यायला पाहिजे. मायामुळं या दोस्तामध्ये दोस्ताच्या घरामध्ये भांडणं लागले ना. काय करू बाबा, पण परिस्थिती आवड आली, मग डोकंच काम करून नाही राहिलं बाबा, डोकंच काम करून नाही राहिलं.
असं बोलू नको ना तो. अरे तू डॅनी बुडा बाहेर ऐकू राहिला ना. अरे आम्ही दोस्त आहे, जुने दोस्त आहे, हा आम्ही लय यार दोस्त आहे ना. हा वाघ रे बाबा, अरे असं बोलू नको ना, बाहेर उभा आहे ना तू.
ऐकू दे ना मग, ऐकू दे ना मग ते. हा, समजेल ना किती की आपलं लेकरू दुसऱ्या बरोबर काय वागवायला जायचं. ऐकलंच पाहिजे त्याने, ऐकलं तर जाईन तिकडे निघून. हा, मला आता त्रास सहन होत नाही तुमच्यावाला, बिलकुल लय त्रास आहे तुमच्यावाला. हा हा लय त्रास आहे. हा, जाऊ दे त्या बुड्याला. हा, मी बिलकुल वागवणारच नाही, काही आलं तरी वागवणारच नाही आता पोराला मी. हा, जाऊ दे त्याला निघून. हा, लय कड होता. दुसरी बायको करून द्या त्याला एखादी, दुसरी बायको करून द्या ना. अरे वागवू दे त्याला पोरगं. हा, एखादी मस्त एका पोरगी बांध द्या त्याला गल्ला.
चाल डॅन्या, आपल्यासाठी यायचं काम टपलं बाबा. चल चल डॅन्या, चल चल. नाही डॅन्या, तू बोगस रे, बोगस आहे तू. तू हा सगळा घोर केला, घोर घोर करून तुला जीवाचा घोर करून तुला.
हो माझा दोस्त आहे ना, तुला करायचं नाही तर करू नको, पण तू बोलू नको फडं फडं त्या डॅनी बुड्याला बोलू नको.
हो, ते पैदा करते, हा कांदा ते करते. आम्ही आम्ही कटलं वागवायचे त्यांचे पोरं. हा, कडले वागायचे सांगा ना तुम्ही, कडले वागायचे. हा, हा, पैदा करायचे त्यांनी आणि वागवायचे दुसऱ्याने. हे कोणाला शिकलं? जायचं जा बाबा, तुम्ही इथून निघून जा बरं बाई. बरोबर तुम्ही जा तिकडे. हा, नाही आता याच्यानंतर वागवणार नाही बरोबर जा. तुम्ही तुमच्या दोस्तान तुम्ही तिकडे राहा. मला इकडे येऊन त्रास द्यायचा नाही.
वागू नको, वागू नको, पण बोलू नको बाई, तू बोलू नको. त्या बुड्याला खराब लागत ना, खराब लागतं ना, खराब लागतं ना. बुड्या डॅनी बुड्या, ए अरे कुठं चालला रे, अरे कुठं थांब ना, मी आलो ना बाई. हा ऐकलं ना त्यांना, ऐकलं ना बाई, बायको बापा लय अवघड आहे रे, लय अवघड. हा लीना बोलली ना ती फडफड, त्यांना ऐकलं ना सगळं. मग आता चालला बारीक तोंड करून डॅनी बुडा. बडं तोंडावर बोलत असते का? हा फडफड बोलली ना ती.
लग्न लेकरं वागायचं त्यांच्यावाला. हा, सांगा तुम्ही कडलं वागायचं. हा, मी म्हणते तुम्ही जाता ते.
लेकरं पैदा केलं, तुम्ही तिकडे करा.
अहो चुप चुप, वटवट करू नको. आता बसून तो बजेट, मी बसून बजेट. हा वटवट करू नको आता. हा गेला ना माझा मित्र नाराज होऊन गेला ना. हा वटवट नको करू तू आता. झाबऱ्या लोकाला काय सांगा पोऱ्याला की बुड्याला या वयात लेकरू झालं. हा पोऱ्याला विचारते ना.
तो विषय काढू नका ना, विषय काढू नका. त्या बुड्याचा विषय काढा मग असं डोकं ठण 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 करायला लागतं ना शिवाय भाऊ. हा ते विषय काढू नका ना तुम्ही.
अरे झाबऱ्या तो विषय बंदच होत नाही ना. हा मग पोऱ्यावाल्याने विचारलं तर घरात कोण कोण आहे, मग काय सांगा, सांग ना बरं, काय सांगा आम्ही. हा सांग ना.
पुढे आलेला सांगावं लागेल ना, एक बुडा बा आणि एक लेकरू. हा तो विषय बंद होत नाही ना याब्रो. अरे विषय बंद होत नाही ना तो, कसं करा सांगू बरं? सांगा आता. हा मग आता मग काही लग्न होत नाही, आता मी राहतो मुंजा. हा मला एक तर शाळा केली, हा पोरगं झालं या वयामध्ये, हा कशी पोर मला पोरगी देते? अरे लग्न करायचं काम मला मग वय, आणि त्या आबाला म्हाताऱ्यानं केलं ना लग्न, आणि लेकरू पाहिलं केलं पुढे म्हातारपणी. आता मला काही लग्न होत नाही आणि ते लग्नाचा विषय आता काही काढू नका. हा लग्न नाही होत मला आता, मला मुंजाच मरण नाही. खरंच तो आबाला तो आला 100% नुकसानच केलं ना. आता तो लग्न होणं नामुमकिन आहे, नामुमकिन आहे आता. हा आता तुला द्यायला कोणी हेच नाही ना. हा तर खरं तर तो आबाला गोळ करून ठेवला सगळा. हो झालं नुकसान, हो द्या आता. माझ्या आबाला या वयामध्ये लेकरं पैदा करत होते तर आता हो द्या नुकसान, काय होतं आता मग काय करता मग आता? हा काय करता? हो आता मग काय करू शकतो? हा माझ्या आबाला जशी लाज वाटली नाही ना. हा नातू लग्नाचा राहिला, मग आबालाच लग्न करून घेतलं, मग काय करतो सांग ना आता. आता मग मी मग लग्न होत नाही ना मला, आता मुंजाच मरेल मुंजा ना. मला दरसा विचार केला मुंजा तर मुंजा, मग आता काय करता मग आता? हा काय करता? लग्न करता असेल आबा तर करू दे जरा. हा, पहा एखादी पोरगी द्या लग्न करून द्या, 18 वर्षाची पोरगी पहा, द्या तिचं लग्न करून, डबल एक लग्न करून द्या बाबा. हा अरे तो लग्न करू ना आपण. हा सिंगलनी भेटले दुसरी, दुसऱ्या परद्याची, तिसऱ्या परद्याची, पण पोरगी पाहण्याची तुला जाबरू. अरे पोरगी पाहण्याची तुला. हा अरे तू टेन्शन घेऊ नको ना, शिवला जिवंत आहे तुला पोरी पाहायला, तुला पाहतो ना पोरगी. हा तो लग्न करतो म्हणजे करतो यावर्षी शिवला, मी पाहतो ना पोरी आता, पाहतो ना आता, तो टेन्शन घेऊ नको बिलकुल लगे. हो तुम्ही बिलकुल पोरी पाहू नका आता. हो ह्या सगळ्या गावात माहिती आहे ना, माझ्या आबानं लग्न केलं, म्हातारपणी लग्न केलं आणि लेकरू पैदा केलं. हा सगळं माहिती आहे ना, ह्या आसपासच्या 25-30 गावात माहिती आहे ना माझ्या आबानं म्हातारपणी लग्न करून लेकरू पैदा केलं म्हणून, आणि ती बाई पळून गेली म्हणून सगळ्याला माहिती आहे ना. नाचक्की आहे ना सगळी नाचक्की. हा हो त्याबरोबर आम्ही असलो तो लग्न होणार नाही का? हा होणार नाही का? आम्ही लिहा सांगता हाजीर. ते आलं डंगर, ते आलं, आलं ते डंगर, ते पा, ते पा, एवढं आली इकडे ते डंगर. अरे महा सगळा बिबा आहे तो, मग डंगर कोणीकडे हिंडत रे डंगर. हा महा आभास नाही ना रे, आभास नाही ना, महा आभास तर असा राहिलाच नसता ना तो, दुसरा कोणता असं वाटतं मला. यो यो हे काही कामाचं नाही ना माणूस, काहीच कामाचं नाही ना. डांगऱ्याचं तोंड दिसलं मला तर असं मस्त मला ठण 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 करायला लागतं रे शिवला, ठणठण करा असं तळपाय जागा अशी मस्तकात गोष्टी माझ्या ठणठण करायला लागे डोकं. आलं आलं ते डोंगर इकडे आलं. कशाला राहिले शिवला? काही काम असेल रे. हा येऊ दे, येऊ दे इकडे येऊ दे.
लाल माझ्या लेकराला मला दूध पाहिजे होतं. हा त्या घरी गाय ना गाय, मला दर्शक दूध पाहिजे होतं. हा
तुमचं म्हणणं खरं आहे, पण ती माझ्या बायकोच्या बापानं तिला गाय दिली, ते मलाच ते दूध देत नाही, मग तुम्हाला कशी देणार मला सांगू? माझी बायको ते मस्त दूध पिते, मला पण कोरा चहा देते, हां मला देते हे ते, तर मी काय करू बरं? तुम्ही जा माझ्या बायकोला बोला बा.
घरी काही मेळ लागणार आहे हो. हा, माझी बायको ते प्रकारची खतरा आहे. लेकरासाठी देणार नाही का ती? हं? पाहतून म्हणून पाहतून म्हणून मी काही म्हटले बाबा, तुम्ही जाऊन म्हणा बाबा माझ्या बायकोला. हो, तुम्ही जाऊन म्हणा. मी म्हणून त्या बायकोला म्हणेन. बबल्या, तुझ्या घरी बी गाय ना रे? हा, ती आहे तुझ्या घरी का? हा, गाय आहे पण ती जनेल नाही ना. हा, ती खाडू खाडू ती खाडू आहे ना. मग ती आता जनल्यावर पाहिलं असतं. हा, दूधच खात नाही बाबा, ती खाडू झालेली आहे ना. खाडू खाडू. हा, दूध देणार नाही मला माहिती आहे ना. बबल्याच्या घरी बी गाय जणलेली आणि शिवल्याच्या घरी बी गाय जणली, पण त्याला दूध देणंच नाही ना. नाटकं करू राहिले ते, नाटकं नाटकं. काम शांताराम करेन ना. हा, शांताराम करेन आपलं काम. हे सगळे लोक हटाहटच करू राहिले ना. बा बरोबर निघतो निघतो. हा, पाहतो शांतारामकडे जाऊन. त्या तुझ्यासाठी आम्ही त्या डवऱ्याला आम्ही दूध दिलं नाही. हा, आम्ही तो ऐकून ना. अरे तो ऐकून आम्ही त्याला बरं केलं तुम्ही ते शिवलाल भाऊ, बबन भाऊ. या बुड्याचा मी दुधा तळात लागू देत नाही कुठं. हा, तळात लागू देत नाही. ते शांताराम भाऊच्या घरी जाईल. हा, शांताराम भाऊच्या, त्या शांताराम भाऊच्या गाय मी पाहतो तर मी कसं दूध देईन ते शांताराम भाऊ दूध? हा, सांग मी कसं दूध देईन? बुड्याचं कसं बजेट बसत. बरं, हा, जा आता मग शांतारामच्या तिकडं. हा, काय बजेट बसवते बजेट त्याचं झापड्यात झमक तिकडे आता. मस्त याची कुस्ती होती तिकडे आता. हा, कुस्ती होती कुस्ती. मग उद्या आपल्याला पाहायला भेटेल ना कुस्ती. हा, मस्त कुस्ती पाहायला भेटेल ना. मस्त तेल टाकावं लागतं. ह्या अजनाथाची कुस्ती होत्याच लागते आता. हा, हो, मस्त कुस्ती. चल आता आपण जाऊ पाठीमागे, झापड्याच पाठीमागे जाऊ. चल चाल बरं आता. हा, दिसलं ना तर मग मस्तकच खराब सायचं खराबच होतं. मस्त असं टाकतं ठण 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 करायला लागतं बुडं. हा, बुडं दिसलं की मग बाबा लय चालू नाही तो. त्याला ह्या वयात लेकरू पैदा केलं ना, ह्या वयात मग लग्न करायला पाहिजे होतं. तर बुढ्या लग्न केलं आणि ह्या वयात लेकरू पैदा केलं. काही लास्ट ठेवली माहिती ना, काही लास्ट ठेवली का? हा, पंचायत गाव तर मग ना मुश्किल करून टाकले बुड्याला. हा, सगळं थू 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 केलं. अरे जागरू, अरे बुडं तर इकडे येऊ राहिलं रे. हा, इकडे येऊ राहिलं बुडं तर. हा, काय काम असेल बुड्याचं? तर भाऊ असेल काही काम. हा, असेल तर त्याचं काही काम. येऊ दे, येऊ दे, इकडे येऊ दे. त्याचं काही काम, दुसरी बायको करायचं काम असेल त्याचं दुसरं. आता लेकरं वागवायला काम बायको लागणार दुसरी. तुम्हाला बुडा, तुम्हाला दुसरी बायको करून द्या. हा, 20-25 वर्षाची किती दुसरी लेकरं वागवली मी ना का मी बी. हा, असं सटसट करता नाही बुडं. हा, मग आपल्याला दुसरी बायको पाहिजे. हा हा, आपल्या लेकराला सांभाळायला बायको पाहिजे, माय पाहिजे. हा, काय हे बुड्याला एक किलो तर थंडगार केलं, आता काय दुसरी बायको करेल? राम, हे एक किलो काय थंडगार होतो? लेकरं वागवायला बायको पाहिजे दुसरी. आता बायको पाहिजे ना. शांताराम, हो बुडा किती भाव आहे, किती वळवळ करतो मलाच माहिती हो. ते वळवळ करतो ना बुडा. हो, त्या बुड्याला काय म्हणते पाहू दे. हा, येऊ दे. ते बायकोच पाहिजे बुड्याला. त्याला एखादी पोरगी पहा द्या, त्याचं लग्न करून. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ लग्न करते बुडा. मला माहिती आहे ना किती भाव आहे बुडा तर. हा, किती चालू आहे तो बुडा. अजून दोन चार लेकरं फायदा करणार यामध्ये. पाहा तुम्ही करतो नाही तर. बरोबर तो जळती कुठं आणि काढतो कुठं त्याबऱ्या. तू बरं थांबवलं नको, थांब बरं आता. बुडा काय म्हणते पाहू दे. बाबा कुकडं का तुला इकडे वाड्याकडे आलं असतं. अरे भाऊ, पोराला दूध लागतं राव. दुधाचं काही मिळत जमून राहिला. तुमच्याकडे गाय आहे, मग या म्हणलं तुमच्याकडे दुधाला. दुधा वाचून लय रडू राहिलं पहा. त्याला दूध लागतं पोराला. हो ना, पोराला दूध लागतं. काही वांधो नाही ना, घेऊन जा ना. कोरं दूध घेऊन जा पोरासाठी, कोरं दूध घेऊन जा. तर भाऊ, तुम्ही या बुड्याला दूध देणार असाल तर तुमच्या गाई तुम्ही सांभाळा, मी सांभाळणार नाही काही नाही ना. हो अरे, तसं नाही रे, लहान मुलगा आहे रे, लहान लेकरू आहे त्याच्या बुड्याकडे, म्हणून तर त्याला आपण लेकरू राहिलो, देऊ राहिलो. काही नाही बा, तुम्ही तुमच्या गाया तुम्ही सांभाळून घ्या. या बुड्याला दूध देत असाल तर आपण बिलकुल कधीच गाय सांभाळणार नाही, तुमच्याकडे सांभाळणार नाही. हो, तसं नसतं, द्यावं लागत असतं. अरे लहान लेकरू आहे त्याच्याकडे, द्यावं लागेल ना आपल्याला दूध. हा, थोडंफार दिलं काय फरक पडत नाही ना. हो, थोडंफार द्या. घाबरे, लेकरू आहे रे, लहान लेकरू आहे ना, त्याला लागतं ना पाजायला. हा हा, बघा माहिती आहे ते. अरे बुडे वा, घेऊन जा, तुम्हाला लागेल तेवढं दूध घेऊन जा, लिटर 2 लिटर पोराला द्या बाबा. काय आशीर्वाद देतो पोरगं. हो, काय अडचण नाही बाबा. द्या का द्या, एका लिटर चार द्या. मी बी गाय घेणार आहे. गाय घेतली मग काय तुमच्याकडे यायचं काम पडणार नाही.